हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि गावाकडून आलोय, त्याच्यानंतर ना लॉंग व्हिडिओ काही माझ्याकडून शूट करणं झालंच नाही, कारण गावाकडून आल्यानंतर दोन तीन दिवस माझे ह्याच्यामध्येच गेले, म्हणजे कपडे धुणं किंवा बाकी सगळं घरातलं काम. त्याच्यामध्ये मी मागे तुम्हाला सांगितलं होतं की मला एक चांगल्या मावशी मिळाल्यात, तर मी गावी गेले, मावशी पण त्यांच्या त्यांच्या गावी गेल्या आणि त्या आता गायब झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मला काही आता मावशी पण भेटत नाही आहेत. स्वतः सगळीच कामं घरी चालू आहेत, त्याच्यामुळं मग व्हिडिओ बनवणं काही झालं नाही. त्याच्यामध्ये मनुची बड्डेची तयारी, त्याच्यानंतर नेमिंग सेरेमनीची तयारी, हे सुद्धा सगळं होतं. म्हणजे गावी जायच्या अगोदर माझी साडी हे काहीच झालं नव्हतं, मनुचा फक्त बड्डेचा ड्रेस घेतला होता. आणि नेमिंग सेरेमनीसाठी मग मी तिचा काल कपडा घेतला, तो आज स्टिच करून घेतला. सो आज मला तिचा ड्रेस पण मिळाला आहे. म्हणजे एक दिवसामध्ये दोन दिवसामध्ये माझे सगळे ब्लाऊज हे मी स्टिच करून घेतलेले आणि फायनली सगळी तयारी झाली आहे. सो आज जसं तुम्ही मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आई, पप्पा, प्रेरणा, त्याच्यानंतर नाना, माझ्या आत्या, आत्याच्या सॉरी माझ्या नंदा, नंदांची मुलं, हे सगळेजण आलेले आहेत. सो आमचा कालपासून तो गोंधळ झालेला आहे. आणि आज आहे मनुचा बर्थडे. सो तुम्ही सुद्धा मनूला छान छान विशेस द्या आणि तिच्या चांगल्या आयुष्यासाठी प्रार्थना करा. बाकी आज बर्थडेच्या दिवशी काय होते, नामकरणच्या दिवशी म्हणजे नेमिंग सेरेमनीच्या दिवशी काय होते, हे सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असंच कनेक्ट राहा. इथे ना मस्त जेवण झालंय. आजचं सगळं जेवण आईनं आणि दीदींना बनवलंय. ह्याच्यात माझा थोडा सुद्धा हात नाही आहे. काय दीदीला भारी जेवण बनवतात, <laughs> एकदम परफेक्ट जेवण बनवण्यासाठी. मी फक्त ही बाकीची सगळी थोडीफार कामं करत असते. आणि मस्त अशी भाजी आहे बटाट्याची, चपाती, वरण, भात असं रोजचं जेवण आहे. तर आता जे आमचं जेवण झालंय आणि त्यांची तब्येत बरी नाही म्हणून ते झोपलेत. म्हटलं थोडंसं आराम करा, जेणेकरून संध्याकाळी थोडीशी धावपळ होणारच आहे, म्हणून आता थोडासा आराम होईल. आणि मनुची पण तब्येत थोडीशी खराब आहे, म्हणजे दोन तीन दिवस झाले तिला सर्दीचा आणि खोकल्याचा एवढा त्रास होतोय. पण आता आम्ही हे सगळ्या गोष्टी प्लॅन केल्या होत्या, त्याच्यामुळे मग म्हटलं ठीक आहे करूयात आता आपण, पण बघूयात कसं कसं ती काय सपोर्ट करते ते. खूप जर तिने किरकिर केली तर फक्त आम्ही कामापुरत्या गोष्टी म्हणजे जे काही गोष्टी करायच्या ते करू, कारण नाव ठेवणं आमचं मेन होतं. म्हणजे बड्डेचं असं काही नव्हतं की आम्हाला मोठा बड्डे करायचा आहे, पण ती म्हणजे ती नावकरी असल्यामुळं ना आम्हाला तिचं पाण्यात घालूनच नाव ठेवायचं होतं आणि त्यामुळंच तिला एक वर्ष लांबलेलं आहे, म्हणजे ते सवाष्णी पण राहिलेले आहे, त्याच्यामुळं त्यामुळं आम्हाला तो प्रोग्राम आधी करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग ते बड्डेचं करूयात. सो नाव अगोदर रिव्हील होईल आणि त्यानंतर बड्डे होईल असं. मनूला ना आई बाहेर घेऊन गेली, कारण ती खूप किरकिर करत होती. दोन तीन दिवस झालं खाणं नाही काय नाही, त्याच्यामुळे हां तर पाच सहा दिवस झाले असतील, दोन तीन दिवस नाही खाणं नाही काय नाही, त्यामुळे ती खूपच जास्त किरकिर करत होती. आता सगळे मेकअप आर्टिस्ट पण येणार आहे, त्याच्या अगोदर ना मी सगळ्यांच्या आमच्या आउटफिट्स काढून ठेवलेत, म्हणजे त्यांचं काय असेल, मनूचं काय असेल, त्यानुसार माझं काय मॅचिंग असेल. सो सगळी ही जी तयारी आहे ना ती ह्या तीन चार दिवसामध्ये केली. नाही
ते एकदम मॅजिकल आहेत ना ते निग्रो सारखं वाटतं थोडं थोडं.
हो ना.
कंगना कंगना.
हा, हे सगळे जर असे असतील तर किती भारी दिसेल ना.
छान दिसत अहो ते.
कंगना.
हो ना. ते परमनंट करता येतात का असे?
हा मग.
नाही.
मला ते म्हणत असतात तो असे करून घे.
करतात ना, कर्ल्स करतात परमनंट.
हा करते.
तर आता माझा मस्त मेकअप करून तयार आहे. म्हणजे खूप असा डार्क मेकअप मला नको होता, त्यामुळे मी तिला म्हटलं छान असं कर आणि खूप सुंदर मेकअप केला आहे. मेकअप कोणी केला त्याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर इंस्टाग्रामवर जर तुम्ही मला फॉलो करत असाल तर तिकडे सुद्धा मी सगळे डिटेल्स देईल. पप्पाला यांना मेकअप खूपच आवडला, म्हणजे खूप आवडला आणि मला सुद्धा. सो तुम्ही सुद्धा त्यांचं पेज चेकआउट करू शकता. बाकी वाजलेले आहेत सव्वा सहा. अजून यांना तयार व्हायचं आहे. मेन म्हणजे जी बर्थडे गर्ल आहे तर तिला तयार करायचं आहे. तिच्या अगोदर माझं सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत की मीच रेडी होत होते आणि त्यामुळे भरपूर असा वेळ गेला. सव्वा पाच वाजता कार्यक्रम चालू करायचा होता, पण झालं असं की डेकोरेशनचं पण थोडंसं बाकी होतं, त्यांना पण यायला उशीर झाला आणि मग आम्ही पण थोडंसं निवांत आवरलं. म्हटलं ठीक आहे चला, एकदाच असतात ह्या गोष्टी, त्याच्यामुळे मस्तपैकी आपण छान असा मेकअप आणि सगळ्या गोष्टी छान छान करूयात, त्यामुळं केलं आहे. तुम्हाला माझा मेकअप कसा वाटला हे नक्की सांगा. बाकी लाईट्समुळे थोडाफार फरक पडतो, पण तुम्हाला तिथे हॉलमध्ये गेल्यानंतर पण व्यवस्थित कळेल. चलो भेटूयात. बर्थडे गर्लच्या नादामध्ये ना आम्ही आमच्या बर्थडे बॉयला विसरलोय, हो ना? हम्म, चाटू नाही तसं, तसं नाही करू. सो आमच्या पिकूचा पण आज बर्थडे. हॅपी बर्थडे पिकू. हा, हॅपी बर्थडे. आज पाहुण्यांमुळे बिचाराला बर्थडेच्या दिवशी बांधून ठेवले. सॉरी बेटा, हा सॉरी. सो मागच्या वेळी हा टायमिंग असा होता जेव्हा ओ हा चला बरं आता मनूचा आवडते नंतर बोल. काय झालं, काय झालं हे बेबीला माझ्या? आई ग, आई तिला हवेलाच घेऊन जा. हॅलो मामा, कसं वाटतंय मग तुला?
बर्थडे कोणाचा आहे?
तर मनूला तयार केलं, आम्ही सगळेजण रेडी झालो आणि त्यानंतर पोचले हॉलवर. इथे सोसायटीच्या हॉलमध्येच आम्ही बर्थडे करणार आहोत, कारण आम्हाला खूप मोठा करायचा नव्हता, साधारण पंचवीस ते तीस लोकांमध्येच करायचं होतं. त्याच्यामुळे म्हटलं की ह्या हॉलमध्ये करूयात. सोबतच नेमिंग सेरेमनीसुद्धा आहे. सो दोन्ही डेकोरेशनसुद्धा आम्ही एकत्रच करून घेतलं, जेणेकरून तिचं नाव ठेवायचं झालं की लगेचच आम्ही बर्थडे करू शकू. आणि हे असं सगळं डेकोरेशन आहे, यांचे डिटेल्ससुद्धा मी इंस्टाग्रामवरती तुमच्यासोबत शेअर करेल.
काय पिल्लू?
उजवा पाय टाक. अलीकड समोर. पाय टाकल्यावर ठेवायला लागेल. पुढं पुढं ठेव. हा, इकडे तोंड करावं लागेल ना तुला.
बसू का?
हा, विडा पुढं घे, पुढं.
पुढं का?
तुझ्या समोर ठेव.
मनू दिदे तिचं बेल्ट लाव ना.
तिच्या डोळ्यावर आला डायरेक्ट मागे.
मनुची तब्येत खराब होती, त्याचबरोबर सगळे पाहुणे आलेले, त्यामुळे तिची झोप नाही झाली आहे. ती खूप दिवसां बरेच दिवसांपासून म्हणजे जेवण नाही करत आहे, त्यामुळे ती खूप किरकिर करत होती. पण आता मी जसं दुपारी म्हटलं की आम्ही जेवढं होईल तेवढं शॉर्टमध्ये करायचं ट्राय करू. इथे आईनी त्यांनी मग ओटी भरायला घेतली पहिले आणि त्याच्यानंतर मग मनूला म्हणजे पुढची जी काही प्रोसिजर असते तर ती केली.
भैया ऐ इकडून ये, तू व्हिडिओ घे, मी हे करते.
काय झालंय बाळाला?
सगळ्यांनी ओटी भरली आणि त्याच्यानंतर आता वेळ आली होती मनूला पाण्यात टाकण्याची. एक वर्षाचं बाळ झालं की ते पाण्यामध्ये अजिबात शांत बसत नाही आणि आता तेच आमच्यासोबत होणार होतं. मनू खूप जास्त रडत होती कारण तिला पाण्यामध्ये बसायचंच नव्हतं, त्याच्यामुळे मग नाव ठेवलं पटकन आणि लगेच तिला बाहेर काढलं. आणि खूप दिवसांपासून तुम्ही मनूच्या नावाचा वेट करत होता, तर हे आहे मनूचं खरं नाव. नेमिंग सेरेमनी झालं, त्यानंतर मनूचा सुंदर असा बर्थडेचा केक आला होता, खूपच छान दिसत होता, मला जसा पाहिजे होता तसा एकदम. आणि आम्ही त्या त्यानंतर चेंज वगैरे केलं आणि सगळ्यांनी ना मनूचं औक्षण करायला घेतलं. मनू इथेसुद्धा थोडीशी किरकिर करतच होती, म्हणून आम्हाला सगळं तिच्या हिशोबाने करावं लागत होतं. प्रत्येक गोष्ट आम्ही पूर्णपणे रीतिरिवाजाने केली असं नाही, कारण मनूला बघून आम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. तिची तब्येत आम्हाला सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट होती, त्यामुळे जसं होईल तसं आम्ही शॉर्ट शॉर्टमध्ये करत होतो. मनूचं औक्षण झालं आणि त्याच्यानंतर मग केक कटिंग वगैरे केलं.
काय खाल्लंय तिनं? तोंडात काय आहे तिच्या? साखर.
अंशू पाठीमागे येते, अंशू पाठीमागे ये. साखर लईच खायला लागले.
चला, हॅपी बर्थडे. केक कट करते.
केक कटिंग वगैरे झालं, त्यानंतर मस्तच आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. सगळ्यांनी छान छान विश दिल्या मनूला आणि त्यानंतर आम्ही घरी आलो.
बड्डे आमचा रिटेक व्हायला लागला आमच्या पिक पिक्कूच्या बड्डेचा रिटेक, रिटेक व्हायला, रिटेक रिटेक कुणाचा होतो?
हो.
अमिताभचा होतो. आपला काय मोठा विषय. घ्या, बर बर, ओके ओके ओके, thank you, धन्यवाद.
ए बस झालं असं की पिकूच्या बर्थडेचं आम्ही सगळं औक्षण केलं, सगळ्या गोष्टी केल्या, त्याला कुंकू लावलं आणि भैया व्हिडिओ शूट नाही केला. मग आता आता लिंक लागली सगळी की नेमकं काय चाललंय.
तर आता मग रिटेक होतो ना, मग किती मोठे मोठे स्टार असले तरी रिटेक होतो. चल पिकू, पिकू चल चल
ते बघ त्याने किती नख मारले रागात.
हा होता.
लाडात.
चल पिकू, पिकू, अरे इकडे.
पिकूला आता राग आलाय, तो केक पण खायला तयार नाहीये, म्हणजे काहीच त्याला खायचं नाहीये, कारण दिवसभर आम्ही त्याला बांधून ठेवलं. हा पिकू म्हणत असेल मागच्या वेळेस थर्टी फर्स्टला तेव्हा केक कटिंग वगैरे सगळं झालं, आणि आता होय आता मनू आली तर माझ्याकडे लक्ष देत नाहीये का रे? नाही बघ आता मूड गेला त्याचा भैया.
हे पिकू आला मूड.
नाही नको आता वळलं त्यांना पण कळलं.
नाही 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 घे एकदा घे.
परत एकदा.
कसं तोंड आणलं पिलून तसं आमच्या
हा पिको.
दिदे.
पिलूचा नाही मग. ऐ, इकडे ये ना. येडा आहे का तू? हा मग हा, मग जाऊ दे मग.
हा, चल चल
हा जा ना टाक.
पिको.
हा बघ, माझ्या हातचा खाल्ला त्याने.
सीट.
आता बघा,
मम्मा राग आला तो. हं? आमच्या हातचा खाल्ला.
मी बांधून ठेवलं पण माझ्या हातचा केक नाही खाल्ला, पप्पाच्या हातात खाल्ला.
हं.
हा चला, ओके, चल करा मस्ती आता.
काय आता काय आता आता करू. ए, बस ए नाही मस्ती आता मस्तीला उल्हास नाही राहिला बाबड्या.
चला आलोय आत्ता. मनुचा बर्थडे झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, पार पडल्या व्यवस्थित. पण मनू आज काही शांत बसली नाही, कारण तिचा मूड खूप खराब होता. म्हणजे तिची तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामध्ये आज तिची दिवसभर झोप पण झाली नाही. त्यामुळं म्हणजे सगळ्या गोष्टी झाल्या हे ठीक आहे, सगळं छान वाटतंय, पण मनुची थोडंसं म्हणजे थोडं तिला त्रासच झाला आज असं झालं. पण सगळ्याच मला वाटतं फर्स्ट बर्थडेच्या वेळी सगळेच जण असं करतात, सो ठीक आहे आता. पण नंतर नेक्स्टचे म्हणजे पुढचे जे काही बर्थडे तर हे सगळे आपले घरच्या घरीच होतील हे, म्हणून म्हटलं थोडंसं आपण डेकोरेशन वगैरे करूयात, छान करूयात. सो आम्ही तसं ट्राय केलं होतं. बाकी दिवस पण छान गेला. सगळे म्हणजे आम्ही जेवढे जण बोलवले होते तेवढे सगळे आले, त्यामुळे सगळ्यांना भेटून छान वाटलं. पिकूचा बर्थडे सेलिब्रेट केला. <laughs> जसं भैयांनी काही शूट केलंच नाही, जे केलं ते सुद्धा कॅमेरा पुसलं नाही, सगळं ब्लर ब्लर घेऊन टाकलं. माहीत नाही कसं आलं, आता मी ते पोस्ट करेल तेव्हा तुम्हाला कळेलच. आणि आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला मला ते नक्की कॉमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.